हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी पण एकदम मस्त आहे. तर आमच्याकडे कसं आहे ना, थोडंसं उलटं आहे. जसं की मी नॉनव्हेज खाते पण आमचे आहो नॉनव्हेज खात नाहीत. त्यामुळे मग मी आज आहे ना, आज संडे होतं, त्यामुळे मग मला तर नॉनव्हेज खाणं जरुरी आहे. त्यामुळे मग मी विचार केला आज फिश फ्राय खावे. आज नॉनव्हेजमध्ये चिकन मटन न खाता फिश फ्राय खाऊया. तर म्हणून सकाळी काही नॉनव्हेज आणलं नव्हतं. तर संध्याकाळी मी त्यांना खूप मस्का मारला आणि सांगितलं की प्लीज जाऊन आज मच्छी घेऊन या, कारण मला ना खाली जायचं कंटाळा येतो. तीन माळे उतरायचं बोललं ना तर असं वाटतं की नायराची सुट्टी असेल ना त्या दिवशी तरी मला असं वाटतं की पायऱ्या उतरून खाली जाऊच नाही. म्हणून मला खूप कंटाळा आलेला खाली जायचं. तर मी यांना सांगितलं तुम्ही घेऊन या, पण त्यांना आणायला सांगितलं ना तरी पण त्यांनी एवढं नाटक केलं. नाटक म्हणजे त्यांना नाही आवडत ते आणणंसुद्धा त्यांना नाही आवडत, ते खातच नाहीत त्यामुळे आहे ना. तर त्यांनी आणलं पण त्यांनी खूप हे केलं की तुम्हाला पाप लागेल, खायचं नाही, असं तसं खूप काही काही सांगितलं. पण ज्यांना सवय असते त्यांना खाणं जरुरी असतं असं मला वाटतं. तसं मला पण ते जरुरी असतं माझ्या नॉनव्हेजच्या दिवशी नॉनव्हेज खाणं. चला तर पुढचं बोलूया. तर नॉनव्हेज म्हणून मग मी सांगितलं होतं तर ते घेऊन आले. तर म्हणजे मीच नाही, बाकी यांना सोडलं तर आमच्या घरातले बाकी सगळेजण नॉनव्हेज खातात. तर आज बाबा नव्हते त्यामुळे मग आम्ही तिघीच होतो, ताई, मी आणि आई, आम्ही तिघीच खाणारे होतो, कारण नायरा फिश फ्राय खात नाही. त्यामुळे आमच्या तिघींसाठी एवढे बांगडे बस झाले होते. तर मस्त असं बांगडे आणले. त्यानंतर मी त्यांना मस्त धुवून घेतलं आणि सगळ्यात अगोदर हळद मीठ टाकून, आईंकडून हळद मीठ टाकून घेतलं, कारण की पुन्हा मग ते नॉनव्हेजचे हात लावावे लागतात म्हणून. आणि मसाला आणि लाल तिखट थोडंसं घालून त्यांना मस्त असं जशी अंगाला हळद लावतात चोळून चोळून तसं त्यांना पण हळद लावल्या. हळद म्हणजे मसाला सगळा चोळून चोळून लावला आणि त्यांना सांगितलं आता तुम्ही थोडा वेळ आराम करा, तोपर्यंत मी जरा थोडंसं पंचायत करून येते. तर मग मी मस्त आईला फोन केला, त्यानंतर दोन मैत्रिणींना फोन केला आणि थोडासा मूड पण माझा हे करून घेतला आणि मस्त अशा गप्पा मारून झाल्या. तो तोपर्यंत माझ्या मच्छींचे आराम करून झालेले होते, म्हणून मग ते पण माझी वाट बघत होते कधी येईल ही आणि आता तळायला ठेवेल म्हणून. मग आले तर ते त्यांना पण थंडी वाजल्यासारखे त्यांना पण असं वाटलेलं कधी गरम तव्यावर जाऊ आम्ही, म्हणून मग ते पण माझी वाट बघत बसले होते. तर विचार केला सगळ्यात अगोदर जाऊन पहिलं, कारण मला बनवायची होती खिचडी, कारण आमच्या आहोंना नॉनव्हेज खायचं नाही म्हटल्यानंतर त्यांना पण हवं ना जेवण, म्हणून मग खिचडी आणि फिश फ्राय करायचं ठरवलं होतं. तर सगळ्यात अगोदर खिचडी बनवायची होती. तर खिचडी आमच्याकडे खिचडीचे पण दोन प्रकार असतात, एकाला फि सुकी खिचडी आवडते तर एकाला सॉरी पातळ खिचडी आवडते. तर मला बनवायची होती पातळ, जशी आपण हॉटेलमध्ये खातो ना हॉटेल स्टाईल खिचडी बनवायची होती. तर माझ्याकडे तुरीची डाळ नव्हती त्यामुळे मी मुगाच्या डाळीत बनवले. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की तुरीच्या डाळीत अशीच ट्राय करा.
तर कांदा पण घातला नाही, कारण माझ्या लेकीला कांदा आवडत नाही आणि खिचडीमध्ये आमच्या घरात कोणालाच कांदा आवडत नाही, त्यामुळे तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की घाला. तर मस्त पातेलं गरम झालं, त्यानंतर त्यामध्ये तेल घालून घेतलं, राई जिरं घातलं तेल गरम झाल्यावर. त्यानंतर त्याच्यात थोडंसं लसूण होतं तो टेचून घातला, त्याचबरोबर कढीपत्ता पण घातला आणि मिरच्या. तुम्हाला जसं जेवढं तिखट हवं असेल तेवढं. मी फक्त की मिरच्यांना मध्ये कट लावला होता आणि अर्ध्या अर्ध्या केल्या होत्या, जास्त काही केलं नव्हतं. आणि दोन टोमॅटो घातले. त्यानंतर थोडासा मसाला घातला, घरातला जो मसाला होता, हळद मीठ आणि मसाला घातला. टोमॅटो मस्त असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा, जेणेकरून तो अख्खा अख्खा त्याच्यामध्ये राहणार नाही आणि मस्त मऊ असा तेल सुटेपर्यंत परतून घेतला की खूप छान टेस्ट येते टोमॅटोची. तर जास्त मी काही घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर मसाले हवे असतील तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये मसाले घालू शकता, कारण आम्हाला बिना मसाल्याचीच खिचडी आवडते, त्यामुळे मग आम्ही तशीच बनवतो. आणि मस्त अशी मुगाची डाळ धुवून आणि थोडे वेळ ठेवली होती भिजत, तर ती शिजायला घातली. त्यानंतर फोडणीमध्ये ती घातली आणि थोडं जास्त जास्त प्रमाणात पाणी ठेवायचं, जेणेकरून त्याचमध्ये आपल्याला नंतर तांदूळ पण शिजवायचे आहेत, म्हणून जास्त प्रमाणात पाणी ठेवायचं. डाळ शिजेल एवढंच नाही तर त्याच्यापेक्षा जास्त ठेवायचं. हे अंदाजाने ठेवायचं की याच्यानंतर याच्यामध्ये आपले तांदूळ पण शिजले जातील. तर मस्त असं डाळ आता शिजेल तोपर्यंत मी मस्त असं तांदूळ धुवून आणि ठेवले होते. तर तांदूळ तोपर्यंत भिजायला ठेवले होते. तांदूळ भिजेपर्यंत लगेच तवा ठेवला, तवा गरम झाला, त्याबरोबर लगेच त्याच्यामध्ये तेल टाकलं. मस्त असा तवा कडकडीत गरम झाला. तर मी मसाल्याला र मी सॉरी मी मच्छीला रवा वगैरे काही लावून तळत नाही, जस्ट जसे मी त्याला मॅरिनेट करून ठेवले होते तसेच मी त्यांना तळायला ठेवणार आहे. तर हो, लिंबू पण लावलेला आहे. लिंबू लावल्यामुळे ते चिकटत नाहीत आणि थोडे कुरकुरीत होतात, थोडे म्हणजे भरपूर कुरकुरीत होतात आणि टेस्ट पण छान येते. तर मस्त असे एकाच तव्यामध्ये सगळे जेवढे पाच बांगडे होते तेवढे पाच बांगडे एकाच तव्यामध्ये ठेवून घेतले आणि लगेच उलटे करून घ्यायचे, जेणेकरून ते तव्याला चिकटणार नाहीत म्हणून. ते बघा सगळे बांगडे मी ठेवले आणि जो काही थाळीत ताटामध्ये मसाला होता तो पण त्यांना लगेच लावून घेतला. तो पण त्यांना लावून घ्यायचा, वेस्ट करायचा नाही, कारण मसालाच तर बांगड्याला टेस्ट देणार आहे आणि त्याला जर नाही लावलं तर त्याची कशी टेस्ट येईल, म्हणून लावून घ्यायचं. कारण आपण वरून रवा वगैरे काही लावून त्याला मसाला चिकटवलेला नाही आहे, म्हणून जो काही ताटात असतो तो लावून घ्यायचा. थोडंसं तेल पुन्हा वरून टाकलं, कारण दोन बांगडे सुके राहिले होते, बाकीच्यांना सगळ्यांना तेल भेटलं होतं, पण हे जे दोन राहिलेले होते साईडचे त्यांना तेल नव्हतं, म्हणून थोडंसं साईड साईडून तेल टाकून घेतलं. आणि ह्याला पलटी करण्यासाठी मी पाच मिनटं माझी मेहनत वाया घालवली, पण तो काही उलटा व्हायला तयार नव्हता. मी विचार केला तोपर्यंत दुसरे माझे बांगडे चिकटायचे, म्हणून तर चाकूच्या साहाय्याने त्याला थोडीशी मदत करून आणि त्यांना सगळ्यांना उलटे करून घेतले आणि मस्त असे आलटून पालटून चेंज करून त्यांचे साईड चेंज करत करत आहे ना मस्त असे बांगडे शिजवून घ्यायचे. तर असे बांगडे शिज हे फ्राय करायला ना जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त तुम्हाला दहा मिनटं लागतील, दहा मिनटापेक्षा कधी कधी कमी लागतात, तर जास्त वेळ नाही लागत. आणि खरोखर असे बिना रव्याचे तळले तरी खूप टेस्टी लागतात. कधीतरी माझ्याप्रमाणे टा ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर आवडले तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. किंवा तुम्ही जर माझे व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर नक्की फॉलो करा. तर मस्त असे भा बांगडे फ्राय करून झाले तोपर्यंत डाळ पण शिजत आलेली होती, म्हणून लगेच किचन पुसून घेतलं, कारण की आपलं काम आपण लवकर लवकर आवरून घेतलं की पटकन होतं. आणि त्याचबरोबर मग डाळ मस्त अशी शिजली. तर बघा अजून एवढं पाणी आहे डाळीमध्ये आणि डाळ मस्त अशी शिजून झालेली आहे. तोपर्यंत तांदूळ पण मस्त असे भिजले होते. तर लगेच त्याच्यामध्ये डाळीमध्ये शिज भिजवलेले तांदूळ जे आहेत ते घालून घ्यायचे आणि आता बारीक गॅस करून आपल्याला जे आहे ते तांदूळ शिजवायचे. तर प तुम्हाला जर वाटलं की खूप घट्ट होते तर वरून पुन्हा पाणी त्याच्यामध्ये घालू शकता. थोडंसं कोमट पाणी घाला म्हणजे चांगल्या प्रकारे हे होईल, शिजेल. तर मला काही जास्त गरज पाणी घालण्याची लागली नाही, थोडंसं अर्धा कप पाणी मला वरून घालायला लागलं, त्याच्यापेक्षा जास्त मला पुन्हा पाणी घालण्याची गरज नाही वाटली आणि पातळ पण राहिली होती, त्यामुळे मी जास्त पाणी घातलं नाही. आणि राहिलेलं गॅस वगैरे जे होतं ते पुसून घेतलं, मस्त असं चकाचक करून घेतलं. आणि मग जे काही दोन तीनच भांडे होते, आज भांडे जास्त निघाले नव्हते. तर हे बघा हॉटेल स्टाईल माझी भांडे घासेपर्यंत मस्त अशी हेच बनवून झालेली आहे खिचडी. तर हॉटेलमध्ये अशीच खिचडी भेटते, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही आणि अशी मस्त असते. पण मला अशी एकदम कुकरमध्ये बनवलेली जी सुकी खिचडी असते ना ती नेहमी मला तीच खायला आवडते. पण काय करणार, बाकीच्यांची चॉईस अशी आहे, त्यामुळे मग अशीच बनवले, आपल्याला काय कसं पण चालतं. तर मग कपडे चेंजसुद्धा केले नव्हते, पण खाली जाऊन आणि हे घेऊन यायचं होतं, प्र इस्त्रीला दिलेले कपडे, म्हणून मग मॅक्सी घातलेली होती त्यावरच ओढणी घेऊन आणि गेले तशीच खाली. कारण किती क विचार केला ना खाली नाही जायचं तर एकदा तरी जावंच लागतं. आणि घरी येऊन जे कपडे सुकलेले होते त्यांच्या घड्या घालून ठेवून दिल्या. आणि आजचा दिवस असाच काम करत करत संपलेला आहे. तर तुमचा संडे कसा गेला मला नक्की कमेंट करून सांगा. तर माझा संडे असा गेला. Bye bye.